आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सहा कोटी पी एफ खातेधारकांसाठी महत्त्वाची बातमी, ई पी एफ ओने बदलले नियम, जाणून घ्या अपडेट. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. कम्युनि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ई पी एफ ओ लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सेटलमेंट प्रक्रिया सोपी आणि जलद करण्यासाठी अलीकडेच ई पी एफ ओने काही नियमामध्ये बदल केले आहेत. नवीन नियमानुसार आता ई पी एफ सदस्यांना त्यांच्या क्लेम सेटलमेंटपर्यंत व्याज मिळेल, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक लाभ मिळतील. आता क्लेम सेटलमेंटची प्रक्रियाही वेगवान होईल, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांचे पैसे लवकर मिळू शकतील. तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या ई पी एफ ओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या बैठकीत हा बड हा बदल करण्यात आला. या निर्णयामुळे ई पी एफ सदस्यांना आता त्यांच्या रकमेवर व्याज मिळू शकणार आहे आणि त्यांना दावा निकाली काढण्यात कोणतीही अडचण येणार नाही. सेटलमेंट होईपर्यंत तुम्हाला उच्च परतावा मिळेल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनुसार सी बी टीने ई पी एफ योजना एकोणीसशे बावन्नच्या परिच्छेद साठ दोन बीमध्ये मोठे बदल मंजूर केले आहेत. जुन्या नियमानुसार महिन्याच्या चोवीस तारखेपर्यंत दा दावा निकाली काढल्यास व्याज पूर्वीच्या व्याजाचे पैसे फक्त महिन्याच्या शेवटपर्यंत दिले जात होते. आता सभासदांना क्लेम सेटलमेंटच्या तारखेपर्यंत व्याजाचा लाभ मिळेल, ज्यामुळे त्यांना अधिक आर्थिक फायदा होईल आणि सेटलमेंट प्रक्रिया होईल. नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांना मिळणार हे फायदे. पुनीत गुप्ता, कर भागीदार, ई वाय इंडिया यांनी ई टी ब्युरोला ई पी एफ दाव्याच्या प्रस्तावित नियमामधून सदस्यांना मिळणाऱ्या फायद्याबद्दल तपशीलवार माहिती दिली आहे. आर्थिक फा फायद्यामध्ये वाढ. ई पी एफ सदस्यांना दावा निकाली निघेपर्यंत संपूर्ण कालावधीसाठी व्याज मिळेल, ज्यामुळे त्यांना चांगला परतावा मिळेल. सेटलमेंटची गती. नवीन नियम लागू केल्यामुळे दावे एका महिन्यात निकाली काढता येतील, ज्यामुळे सदस्यांना दिलासा मिळेल. त्यांना जास्त वेळ थांबावे लागणार नाही. Optimise resource utilisation. E P F O दाव्यांची प्रक्रिया अधिक कार्यक्षमतेने करू शकते, ज्यामुळे उत्तम सेवा वितरण होते. अजूनही आपण चॅनलवर नवीन असाल, जे बटन आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील.